अवैध कत्तलखाने भुईसपाट करण्याची बजरंग दलांची जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे मागणी. नगर जिल्हा गोहत्या मुक्त करणार, आमदार संग्राम जगताप. राज्य सरकारने गोमातेला राज्यमाता म्हणून घोषित केले असून गोवंश हत्याबंदी कायदा असताना देखील काही समाजकंटक त्या कायद्याची पायमल्ली करत आहे. गेल्या आठवड्यात गुन्हे अन्वेषण पथकाकडून नगर जिल्ह्यातील झेंडीगेट, ममतापूर, श्रीरामपूर आदींसह विविध ठिकाणच्या अवैध कत्तलखान्यांवर छापा टाकून हजारो गोवंश वाचवण्यात आले. पन्नास हजार किलो गोमांस जप्त करण्यात आले. आम्ही वेळोवेळी निवेदन देऊन देखील अवैध कत्तलखाने नष्ट करण्याची कोणतीच कारवाई झालेली नाही. तरी तातडीने कत्तलखाने भुईसपाट करावे अशी मागणी बजरंग दलाच्या वतीने गोरक्षक प्रमुख पश्चिम महाराष्ट्र प्रांत ऋषिकेश भागवत यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याकडे निवेदनाद्वारे केली. यावेळी आमदार संग्राम जगताप, माजी नगरसेवक विपुल शेटिया यांच्यासह गोरक्षक उपस्थित होते. दरम्यान नगर जिल्हा हा गोहत्या मुक्त झाला पाहिजे, त्यासाठी जिल्हा प्रशासनाने कठोर कारवाई करावी. गाय ही हिंदू धर्माची गोमाता आहे, गायींना वाचवण्यासाठी आमचे सहकार्य राहील असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले आहे.
भागवत साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज पोलीस प्रशासनाने अहिल्यानगर जिल्ह्याचं पोलीस प्रशासन यांचं अभिनंदनाचं पत्र, त्यांचं अभिनंदन करण्याकरता या ठिकाणी सर्व बजरंग दलचे प्रमुख मान्यवर मंडळी आज आले होते. आणि याच्या बाबतीबरोबर अभिनंदनाबरोबर अनेक वेगवेगळ्या मागण्या की गोरक्षकांना खरं तर एक मोठं संरक्षण पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून मिळालं पाहिजे. जे खोटे गुन्हे या गोरक्षणावरती दाखल होतात त्याच्या बाबतीमध्ये देखील भूमिका ही जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक राकेश ओला साहेब यांच्यासमोर मांडण्यात आली. आणि त्याचबरोबरीनं आम्ही सर्वांनी निर्णय घेतलेला आहे की येणाऱ्या काळामध्ये जसं आता आपण पाहतो की मागच्या आठ पंधरा दिवसामध्ये जे पोलिसांनी अवैध कत्तलखान्यावरती जी कारवाई केली, ज्या गोमातेचं अनेक गोमातांची सुटका या पोलीस प्रशासनाने देखील आता काही काळामध्ये केली आहे, तर तशा प्रकारे येणाऱ्या काळामध्ये अहिल्यानगर शहरच नाही तर जिल्हा या गोहत्यापासून खरं तर मुक्त करण्याचा एक प्रयत्न आमच्या सर्वांच्या वतीने झाला राहणार आहे. आणि फक्त प्रयत्नच नाही, येणाऱ्या काळामध्ये आम्ही संपूर्ण अहिल्यानगर जिल्हा हा जसा सरकारने निर्णय घेतलेला आहे की आपल्या गोमातेला जसं एक राज्यमातेचा दर्जा दिलेला आहे, तर त्या दर्जाप्रमाणे काम करण्याचा करता आम्ही आमच्या प्रत्येक जण इथं आमच्या सर्वांची प्राणाची आहुती जरी द्यावा लागली तर त्यामध्ये मागं पुढे बघणार नाही, पण गोमातेचं रक्षण हाच फक्त प्रयत्न आमचा राहणार आहे. आणि नगर शहराबरोबर आपला जिल्हा हा कत्तलखान्यापासून आपण मुक्त करण्याकरता आम्ही प्रयत्न करणार आहे.
सियावर रामचंद्र की, पवन पुत्र हनुमान की, गो माता की, हर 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 जय श्रीराम, जय जय श्रीराम.
जय श्रीराम. मी ऋषिकेश नंदकुमार भागवत, बजरंग दल गोरक्षा प्रमुख, पश्चिम महाराष्ट्र प्रांत.
अहिल्यानगर जिल्ह्यात गेल्या आठ दिवसापासून एल सी बी पथकाकडून अहिल्यानगर जिल्ह्यात असलेल्या सर्व अवैध कत्तलखान्यावर धडाकेबाज कारवाई करण्यात आली होती आणि त्या कारवाईबद्दल समस्त गोरक्षकांच्या वतीने, बजरंग दलच्या वतीने आज संग्राम भैयासोबत आम्ही एस पी सरांचं अभिनंदन करण्यासाठी येथे उपस्थित झालो. आणि आमची संग्राम भैया मार्फत अशी विनंती आहे की न अहिल्यानगरमध्ये जे जेवढे काही अवैध कत्तलखाने आहेत ते त्वरित भुईसपाट करण्यात यावे अशी आमची मागणी आहे.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के ए I power T V के साथ। दस नवंबर तक नए N Q eight A generation three processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री O L E D के साथ तीन साल की वारंटी और ई एम आई सिर्फ सत्ताईस सौ सतहत्तर रुपए से शुरू।
पाइए ट्वेंटी परसेंट तक cashback plus ten percent extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest E M I thirty six महीने तक। और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी।